Padma Bhushan Vasantrao Dada Patil institute of technology बुधगाव कॉलेजने बिसूर गावात राबवला अभ्यासक्रमातील केसकिंग नावाचा पॅटर्न. बिसूर येथील दत्त यात्रेनिमित्त पद्मभूषण दत्त मंदिर आवार, स्मशानभूमी आवार, पाण्याच्या टाकीजवळील परिसर, दत्त मंदिर समोरील रस्ता व हनुमान मंदिर चौक ते जिल्हा परिषद मराठी शाळा पटांगणापर्यंत विद्यार्थ्यांनी हातामध्ये खोरे, पाटी, खराटा घेऊन साफसफाई केली. यावेळी वसंतदादा पाटील इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीचे प्राध्यापक सुभाष रंगराव जाधव म्हणाले की आम्ही कॉलेजमधून सगळे बिसूर इथे आलेलो आहोत. कॉलेजचे व्हाईस प्रिन्सिपल पवार तसेच मेकॅनिकल डिपार्टमेंटचे राहुल पाटील, त्यानंतर संबंधित एच ओ डी सिव्हिलचे संजोग पवार आणि बिसूर गावचे सरपंच सतीश निळकंठ हे इथे उपस्थित राहून सहकार्य दिल्याबद्दल त्यांचे अभिनंदन मानले. मोदी सरकारने एन पी ए म्हणजेच एज्युकेशन न्यू पॉलिसी दोन हजार तेवीस पासून डिप्लोमाला के स्कीम नावाचा अभ्यासक्रम चालू केला. याचा उद्देश असा की शिक्षणाबरोबरच मुलांचे सांस्कृतिक आणि सुसंस्कृत पिढी घडावी, यासाठी त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे प्रकल्प म्हणजेच मॉडेल्स चालू केलेत. त्यापैकी आता दुसऱ्या सेमिस्टरला मॉडेल म्हणजेच उमा याने उन्मत्त महाराष्ट्र योजना या अंडर बिसूर गावचा असणारा कॉपरिंग पॅटर्न, त्यानंतर बिसूर गावात असणारे वेगवेगळे सोर्स तसेच गावात असणारे विजेसाठी लागणारी गरज जी असणार आहे ती शोधून काढायची आहे. त्याचबरोबर सोलरचे काही अरेंजमेंट करायला येते का किंवा काही नवीन क्रॉप्ट पॅटर्न करता येतो का, पिण्याच्या पाण्याची सोय काही करता येते का, या संदर्भात वेगवेगळे प्रोजेक्ट आहेत. ते मुलांनी समजावून घेऊन त्यावर एकदा सोल्युशन तयार करायचं आणि पुढच्या वेळी सोल्युशन प्रमाणे त्याची ॲक्टिव्हिटी करावी लागणार आहे, असं प्राध्यापक सुभाष जाधव म्हणाले. त्यांच्या समवेत पद्मभूषण वसंतराव दादा पाटील इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीचे उपप्राचार्य Vikas Pawar, S R Jadhav, S R Patil, Sachin Mane, Narendra Deshmukh, Amit Inamdar, Shreyas Pandit, R V Patil, Deepak Patil, Kiran Patil, Mahesh Patil, Priyanka Patil, Monika Patil, Bisur गावचे सरपंच सतीश निळकंठ उपस्थित होते. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून मोहम्मद अत्तार.
या सगळ्याच्या सोयी आहेत का किंवा रुग्णालय म्हणजे एखाद्याला जास्तच
नाही, एक एक विचारायचं, एक एक विचारायचं.
एक एक विचारायचं.
आणि मुलींना शिक्षण वगैरे व्यवस्थित
हां, शाळाबाह्य मुलं हे आमच्या इथे कोणीच नाही, त्यामुळं शिक्षण काय सगळ्यांना व्यवस्थित आहे. पाण्याची समस्या आहे, सातगावच्या योजनेतून पाणी आहे, पण ते एक दोन दिवस आड वगैरे रेग्युलर पाणी आहे. डेली नाही मिळत भेटत, एक दोन दिवस आड नक्की भेटते. त्यानंतर आरोग्याचं म्हटलं तर उपकेंद्र आहे. उपकेंद्रामार्फत चांगलं काम चालू आहे. म्हणजे नेहमी महिलांच्या उपचारात सगळे आरोग्यविषयक जे कॅम्प आहेत ते आता येणाऱ्या आठ मार्चला आम्ही ब्रेस्ट कॅन्सर डिटेक्टचा कॅम्प घेतला आहे. मुंबईचं मशीनसुद्धा येणार आहे. ग्रामपंचायत आणि आमचे एक फाउंडेशन सांगितलं त्याच्या संयुक्त योजना नेहमी त्याच्यापूर्वी सुद्धा सिनर्जीचा एक कॅम्प घेतला होता. दोनशे सदतीस महिलांचं एच बी प्लेटलेट काउंट चार वर्ष झाले. हा, बरोबर आहे.
आणि झालं, ते मोठं आहे मग ते. नाही, ते मेडिकलला उपलब्ध आहे. फ्रीज वगैरे असं काही अं, नाही आमच्याकडे. म्हणजे असं ते थोडं विचाराधीन आहे. जे जे अंतिम मंजुरी नाही, टेंडर व्हायचं ते. त्यात कचरा गाडी वगैरे घेतो, म्हणजे ते ई बाईक आहे. नाही, त्यांचं नाही.
मी प्राध्यापक Subhash Rangrao Jadhav, Padmabhushan Vasantdada Patil institute of technology Budhgaon या कॉलेजमधून आम्ही सगळे इथं आलेलो आहोत. माझ्याबरोबर आमच्या कॉलेजचे व्हाईस प्रिन्सिपल पवार सर आलेले आहेत. त्याचबरोबर मेकॅनिकल डिपार्टमेंटचे राहुल पाटील सर, त्यानंतर संबंधित स्टाफ, त्यानंतर एच ओ डी सिव्हिलचे संजोग पवार सर आणि आपल्या सर्वांचे लाडके या गावचे सरपंच इथं उपस्थित राहून आम्हाला त्यांनी सपोर्ट दिला, त्याबद्दल मी त्यांचाही धन्यवाद मानतो. आपल्याला माहीत असेल की मोदी सरकारनं एन ई पी म्हणजे New Education Policy two thousand twenty या याच्याप्रमाणे की दोन हजार तेवीसपासून डिप्लोमाला नवीन अभ्यासक्रम के स्कीम नावाचा अभ्यासक्रम चालू केलेला आहे. याचा उद्देश असा आहे की शिक्षणाबरोबरच मुलांचे सांस्कृतिक आणि सुसंस्कृत पिढी घडावी यासाठी त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे प्रकल्प म्हणजे मॉड्यूल्स चालू केलेले आहेत. त्यापैकी आता दुसऱ्या सेमिस्टरला मॉड्यूल वन म्हणजेच उमा, उन्नत महाराष्ट्र योजना, ज्याच्या अंडर या गावच्या असणारा क्रॉपिंग पॅटर्न, त्यानंतर या गावात असणारे वेगवेगळे सोर्सेस, गावात असणारे विजेचे प्र म्हणजे विजेसाठी लागणारी गरज जी आहे ती शोधून काढायची आहे. त्याचबरोबर सोलरचं काय अरेंजमेंट करता येते का, किंवा नवीन काय क्रॉप पॅटर्न करता येतो का, किंवा पिण्याच्या पाण्याची सोय काय करता येते का, या संदर्भात वेगवेगळे प्रोजेक्ट आहेत. ते प्रोजेक्ट मुलांनी समजावून घेऊन त्याच्यावर एक सोल्युशन तयार करायचं आहे आणि नेक्स्ट याला त्याच्यावर सोल्युशनप्रमाणे त्याची ॲक्टिव्हिटी करावी लागणार आहे. त्याचप्रमाणे दुसरं जे मॉड्यूल आहे त्या ह्याच्यात एन एस एस म्हणजे नॅशनल जे स्कीम आहे त्या ह्याच्यात गावची स्वच्छता किंवा इतर काय जे प्रकल्प आहेत तेही याच्या अंडर घेतले जातील. त्याचप्रमाणे तिसरं, चौथं, पाचवं मॉड्यूल जे आहे ते विद्यार्थ्यांचे स्वतःची जी आहे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट वगैरे किंवा कसं वागायचं किंवा समाजात कसं राहायचं याविषयी माहिती देणारे काही प्रोजेक्ट्स आहेत. आणि शेवटी जो आहे तो फायनान्ससाठी रिलेटेड प्रोजेक्ट आहे, ज्याच्यातून आपल्याला आर्थिक उन्नती करता येईल. नाबार्डसारख्या संस्थांची माहिती, रिझर्व्ह बँक, बँकामध्ये कसं व्यवहार करायचे किंवा हे शेअर मार्केट वगैरे जे हे सगळं आहे याच्याविषयी माहिती आहे. या यामध्ये त्यांनी काय केलं की प्रत्येक मुलाला त्याच्या इच्छेनुसार मॉडेल सिलेक्ट करता येतं आणि त्याप्रमाणे आपल्याला जो प्रोजेक्ट घ्यायचा आहे, ॲक्च्युली विद्यार्थ्यांनी इथं प्रात्यक्षिकासह म्हणजे फील्डवर जाऊन काम करायचं आहे आणि या याच्यातला एक एक प्रोजेक्ट करायचा आहे. त्याचप्रमाणे तो प्रोजेक्ट त्याचा रिपोर्ट तयार करायचा आहे. यासाठी आम्ही आज इथं बिसूर गावाला भेट दिलेली आहे आणि यातला जो पहिला जो पार्ट आहे म्हणजे मॉडेल वन आणि मॉडेल टू, उमा आणि एन एस एस यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. या गावची यात्रा साधारणतः अठ्ठावीसपासून आहे, अठ्ठावीस फेब्रुवारीपासून. तर त्यासाठी आम्ही हा गावचा या मंदिर आसपासला परिसर स्वच्छ करणं, त्याचं नीटनेटकीकरण करणं इत्यादी गोष्टी आम्ही आता एन एस एस मार्फत इथं राबवत आहोत. त्याचप्रमाणे या गावात जे एनर्जी सोर्स आहे त्यासाठी पण आमच्या एक दोन तीन टीम जाणार आहेत आणि त्या इथल्या गावचे रस्ते, त्यानंतर असलेले पथदिवे, त्याचं एनर्जी ऑडिट जे लागणार आहे त्याप्रमाणे आम्ही रिपोर्ट तयार करायचं काम करतो आहे. या सर्वासाठी आम्हाला यांनी संधी दिली त्याबद्दल मी सरपंच साहेबांचं परत एकदा धन्यवाद देतो.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.